नमस्कार मित्रांनो, आज वीस जानेवारी खान अब्दुल गफार खान यांची पुण्यतिथी. त्यांचा जन्म सहा फेब्रुवारी अठराशे नव्वद उस्मानजाई या आजच्या पाकिस्तानच्या भागामध्ये झाला होता. अलीगड विद्यापीठामधनं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं होतं. एकोणवीसशे वीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा सहभाग घेतला होता. गांधीजींचे सत्याग्रह आणि अहिंसा या तत्वाचा खूप मोठा प्रभाव पडल्यामुळे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी सविनय कायदेभंगाची चळवळ, असहकार आंदोलन आणि चले जाओ आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. इसवी सन एकोणीसशे एकोणतीस मध्ये त्यांनी खुदाई खिदमतगार नावाची संघटना स्थापन केली होती. या संघटनेला सुर्ख पोश किंवा लाल डगलेवाल्यांची संघटना असे सुद्धा संबोधतात. एकोणीसशे तीस सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी त्यांनी पेशावर हे शहर आपल्या ताब्यात घेतलं होतं. भारताच्या स्वातंत्र्यानंतर भारत पाकिस्तान फाळणीचा त्यांनी कट्टरपणे विरोध केला होता. स्वातंत्र्याच्या नंतर पाकिस्तान सरकारने खूप मोठा काळ त्यांना तुरुंगामध्ये ठेवलं होतं. ते सरहद गांधी तथा बादशाह खान या नावाने प्रसिद्ध होते. इसवी सन एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार दिला होता. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पेशावर या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला होता. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपण स्टेप अप अकॅडमी पुणेला कनेक्ट राहा. Thank you.